नमस्कार, जय शिवराय, जय भीम सर्वांना. तर बघा, आपल्या विदर्भ भागामध्ये पोळ्याचा सण खूप मोठा असा चांगला सुंदर सण साजरा केला जातो. पोळा झाला की दुसऱ्या दिवशी एक लहान लेकरांचा पोळा म्हणला जातो. मोठ्या बैलांचा झाला की दुसऱ्या दिवशी लहान लेकरांचा विकत घेतात बैल किंवा एका ठिकाणी जिथं कुठं मेन तिकडं सगळे लेकरं येऊन थांबतात आणि त्याला नदी बैल म्हणला जातो. तर खूप सजावट एवढी सुंदर, एवढी छान करतात ना की तुम्ही नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि खरोखरच आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, गे लाईक करा. आणि खरोखरच असं नवीन नवीन ज्या ज्या भागामध्ये जातो मी प्रबोधन करायला, तिथून तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ दाखवत जाईल. तर खूप विदर्भ भागामध्ये खूप असं छान आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर आपल्या इथं मराठवाड्यामध्ये पोळा झाला की दुसऱ्या दिवशी कर म्हणली जाते, पण इकडं विदर्भामध्ये पाडवा म्हणला जातो. पोळा झाला की दुसऱ्या दिवशी पाडवा. तर नक्की बघा.
आपल्या विश्वासावर खरं उतरेल हा विश्वास मी देतो. मनोहर काका, दुसरा विश्वास देतो आपला पुतण्या म्हणून, मुलगा म्हणून या मंचावरून विश्वास देतो.
हा बघा, खूप छान आहे.
हा गोपाल कृष्णाचा मंच आहे, हा बाल गोपालांचा मंच आहे, हा एक पवित्र मंच आहे, हा राजकीय मंच नाही, राजकीय भाष्य सुद्धा करणार नाही.
खूप छान, एकदम सजावट एकदम छान आहे.
तर तुमच्या विरोधामध्ये हा विश्वास मी इथे देतो. नगरपंचायत अशी सेवा करायला जीवाची पर्वा न करता कोरोनाच्या काळातही अंगावर आपलं घेऊन तुम्हा आम्हा सर्वांची सेवा करताना अगर कोणी उभा दिसला असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. असा कार्यकर्ता आम्ही आज आमच्यातून गमावला नितीन सारखा. आणि ज्याच्या पाठीशी इतका प्रेमळ आणि जीवाला जीव लावणारा मित्र परिवार असेल त्याला कशाची भीती बाळगायची गरज नाही. मी माझ्या वडिलांना सांगेल, एकच परिवार दिसत असेल बाहेर, तो परिवार याने भारतीय जनता पार्टीचा सत्ता.
म्हणून मी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय श्री प्रकाशमामा भांगरेजी, माजी विधान परिषद सदस्य, यांना अशी विनंती करतो की त्यांनी कन्यापोळ्याला मार्गदर्शन करावं.
सन्माननीय मंचावर उपस्थित सगळे सन्माननीय माझ्या प्रीतीच्या बंधू भगिनींनो, आणि जो अंगावरती कपडे नसताना खांद्यावरती नांगर घेऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यापलीकडे समाजाच्या व्यवस्था उभी करतो, तो शेतकरी सुखी झाला पाहिजे. कालच आपण शेतकरी पोळा आपण साजरा केला.
बघा, अशी गर्दी राहते बघण्यासारखी ती खूप.
पोळ्याच्या निमित्तानं आपण उपस्थित आहोत. जगामध्ये आपण अनेक ग्रंथ निर्माण केले. ज्या ज्या वेळेला ज्या पद्धतीची गरज पडली त्या त्या वेळेला अनेक साधू संतांनी आपलं वाङ्मय दिलं. मग रामदास स्वामी असेल, संत तुकाराम महाराज असेल, संत एकनाथ महाराज असेल, पण आजच्या स्वातंत्र्याच्या नंतर या देशाला ज्या पद्धतीची आयोजनाची गरज आहे, ज्या व्यवस्थेची गरज आहे, ती उभी करण्याचं काम ज्या ग्रामगीता नावाच्या ग्रंथातून संत तुकडोजी महाराजांनी मांडली, तो ग्रंथ जर खऱ्या अर्थानं अर्पण जर कोणी केला असेल, कोणाला जर केला असेल, तर या जगातल्या शेतकरी राजाला अर्पण करण्याचं काम संत तुकडोजी महाराजांनी केलं. मी या ठिकाणी संत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेचा अर्थ का सांगतो, तर या देशातला शेतकरी राजा सर्वात प्रथम सुखी झाला पाहिजे, ज्याच्या भरोशावरती या देशाची व्यवस्था उभी आहे. मग तो शेतकरी कुठल्याही परिस्थितीमध्ये ढासळू नये ही भूमिका संत तुकडोजी महाराजांनी घेतली आणि तोच विचार समाजाला देण्याचं काम संत तुकडोजी महाराजांनी केलं की सर्व ग्रामासी सुखी करावे, अन्न वस्त्र पात्रादी द्यावे, परी स्वतः दुःखची भोगावे भूषण तुझे ग्रामनाथा. या देशातला ग्रामनाथ, अहो विजेच्या गडगडामध्ये सुद्धा तो आपल्या शेतीमध्ये काबाड कष्ट करतो आणि तुमच्या आमच्या उद्या खाण्याची व्यवस्था झाली पाहिजे ही भूमिका ठेवणारा जर कोण असेल तर तो शेतकरी राजा आहे आणि तो शेतकरी सुखी झाला पाहिजे ही भूमिका संत तुकडोजी महाराजांनी ठेवली. आणि त्याच विचाराचा वारसा आम्ही अनेक राज्यकर्ते पाहिले, परंतु शेतकऱ्यांचा सन्मान झाला पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या संकटात उभं राहिलं पाहिजे ही भूमिका ठेवून एकनाथ सर गेल्या 10 वर्षापासून आमदार बंटी भांगडिया सातत्यानं करतो. या ठिकाणी मला त्यांचं नाव आवर्जून घ्यावासा वाटतो. आदरणीय आमच्या एकनाथ सराच्या माध्यमातून गेल्या 6 महिन्यापासून आमच्या शेतकऱ्याला पीक विमा भेटला पाहिजे ही भूमिका ठेवून, मग ते कलेक्टरच्या दरबारी असेल, शासनाच्या दरबारी असेल, ही भूमिका समजावून सांगण्याचं काम आमदार बंटीभाऊ भांगरे यांनी केलं.
बघा, बघू शकताय.
आणि त्याचंच फलित असं झालं की या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये सोयाबीन असो, धान असो, तो पीक विम्याचा.
रक्कम आमच्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. ताना पोळा आणि काल झालेला पोळा हा एक शेतकरी राजाचा उत्सव आहे म्हणून मी या ठिकाणी बोलतो. हे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु शेतकऱ्यांसाठी मर्दानकीचं नातं जोडून, एकमेकाविषयी स्नेह भावना ठेवून की चाहे भंगी हो या ब्राह्मण, नहीं पूछेंगे जाती जाती, हम तो सतगुण के साथी, या विचाराला पुढे नेण्याचं काम बंटी भांगडिया करतो. आणि म्हणून आनंदानं अभिमानानं सांगावंसं वाटतं की जी संस्था संत तुकडोजी महाराजांनी 1935 साली अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाची, अखिल भारतीय या देशात एक सर्व धर्म समभावनेचा विचार देणारी संस्था आहे. या संस्थेचं संचालक मंडळापदी आमदार बंटी भांगडियाची राजकारणातल्या माणसाची निवड झाली. हा एक खऱ्या अर्थानं या भूमीचा सन्मान आहे. राजकारणातला संत मनोहर शावकारजी, राजकारणातला संत म्हणून ज्याच्या नावाची ओळख आहे तो बंटी भांगडिया तुमच्या आमच्यामध्ये काम करतोय. आम्ही बघितलं पाण्याची झोड होती, गेला एक महिना या भागामध्ये सातत्यानं पाणी पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणी पाणी. अंगावरचे कपडे ओले चिंब जरी झाले, छत्री असो की नसो, या मतदारसंघामध्ये पायाला घुंगरी बांधल्यासारखा आम्ही एक महिना त्यांच्यासोबत फिरलो. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात गेलो, पुढे नाला फुटला असेल, पुढे बांधावरती आमच्या शेतकऱ्यांनी फसल उद्ध्वस्त झाली असेल, आमचा सोयाबीन शेतकरी असो, आमचा धान शेतकरी असो, नाटकं तर गव्हर्नमेंट असतात हो.
आनंद निघणार आहे. पाण्याची रिपरिप सुरू झाली, बारीक रिपरिप सुरू झाली होती, त्यामुळे लहान मुलांचा आनंद आणि आनंदावर निर्जीव पडू नये म्हणून, हे विसर्जन पडू नये म्हणून लवकरात लवकर हा पोळा फोडण्याच्या उद्देशाने गुळीवाल्याने गुळी सुद्धा फिरवणं सुरू केलेलं आहे. गुळी फिरत आहे आणि अर्ध्या किलोमीटर जवळपास गुळी आलेली आहे, फिरलेली आहे. आज आमचा नवीन गुळी फिरत आहे. गुळीवाला महाराज गुळी फिरवत आहेत आणि ही गुळी फिरतात त्यांना पोळा फुटणार आहे. धनराज मुंगले यांच्या दुकानाच्या समोर गुळीवाले महाराज पोहोचलेले आहेत. आता ते पुन्हा समोर येऊन थोड्या वेळातच गुळी संपूर्ण फिरणार आहे आणि काही वेळातच गुळी फिरणे पूर्ण जातात. हा पोळा फुटणार आहे आणि पोळा फुटतात इथे धनराज मुंगले यांच्या दुकानामध्ये ड्रॉ घोषित होणार आहे आणि या ड्रॉच्या रूपाने अनेक मोठे मोठे बक्षीस आपल्याला मिळणार आहेत.
तिकडं खूप गर्दी आहे आणि इकडं काढताय ना खूप खूप.
कीर्तीने मानाने तरतो गाव तुकड्यामध्ये गावचं नाही का तीर्थ असा लोकप्रतिनिधी बंटी भांगड्याच्या रूपानं या मतदारसंघाला लाभला. या पोळ्याच्या निमित्तानं आपणा सर्वांना एवढीच नम्र विनंती करेल की हा शहराचं नाव उज्ज्वल करण्याकरता हे विदर्भातलं एक भीशी शहर, एक ऐतिहासिक शहर म्हणून याचा उत्सव साजरा झाला पाहिजे. आज पंढरपूर दुसऱ्या स्थानाचं महत्व भीशी शहराला आहे. नगर परिषद निर्माण झाली या शहराचं उज्ज्वल भविष्य वाढवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे, यासाठी आपण बंटी भांगड्या नावाच्या एका तरुणाला एक चांगली साथ द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि या पोळा उत्सवाच्या निमित्तानं आपण उपस्थित झाला, सर्वांना मी शुभकामना देऊन मी माझ्या मनोगतात या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित झाला. आपला शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याकरिता मी आमंत्रित करतो भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष सन्माननीय पंकजभाऊ गाडीवार व भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय सर्व पदाधिकारी, सर्व सदस्यगण यांनी सन्माननीय बंटीभाऊ भांगडिया यांचं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व हार माल्यार्पण करावं व बंटीभाऊचं भव्य दिव्य या ठिकाणी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांनी या ठिकाणी स्वागत करताना बंटी भाऊचा जर कार्यक्रम म्हटला तर थोडासा एक आगाऊ.